जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर, पोलीस भरतीबद्दल काही अपडेट आली आहे का, किंवा पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड होणार होतं सप्टेंबर महिन्यापासून, तर त्याच्यानंतर जे काही इलेक्शन होणार आहे त्याचा परिणाम होणार आहे का? आणि एक 13 तारखेला परिपत्रक निघालेलं आहे, त्या परिपत्रकानुसार मुंबई पोलीसवाल्यांनी आपल्या आयुक्तालयांना ग्राउंड तयार करा, लवकरच महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीला सुरुवात करायचे आहेत असे आदेश सुद्धा काढलेले आहेत. तर त्या सर्वांबद्दल आज आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, बरेच दिवस झाले पोलीस भरती अपडेट किंवा पोलीस भरतीची जाहिरात कधी येणार या संदर्भात मी व्हिडिओ तयार केलेला नाही. पण अनेक विद्यार्थ्यांची मागणी होती की सर, पोलीस भरतीबद्दल सांगा, वयोमर्यादाबद्दल सांगा, नेमकं काय होणार. तर या सर्वांबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि नेहमीप्रमाणे चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. पहा मित्रांनो, जे मुंबई आणि मुंबई परिसरामध्ये राहत असतील, ठाणे वगैरे, ज्यांना ऑफलाईन पद्धतीने अकॅडमी जॉईन करायचे पोलीस भरतीसाठी खास करून, त्यांनी स्क्रीनवरती जो नंबर दिलाय या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. तर बघा मित्रांनो, पहिली गोष्ट, पोलीस भरती जून जुलै महिन्यामध्ये निघणार होती, पावसाळ्यामध्ये पोलीस भरती रखडली गेली. सप्टेंबर महिन्यामध्ये पोलीस भरती राबवणार अशी मागे पण एक परिपत्रक निघालेले होते. जवळपास सर्व पोलीस आयुक्तालय जेवढे पण आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, सर्वांनीच सरकारला सांगितलेलं आहे की पोलिसांची खूप जास्त आवश्यकता आहे, लवकरात लवकर पोलीस भरती राबवायला पाहिजे. त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्यामधून रिक्त पदांचा अहवाल देखील मागवलेला आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती रिक्त जागा आहेत ते. त्याच्यानंतर जे पोलीस महासंचालक आहेत, पोलीस आयुक्त आहेत, यांनी मुंबईमध्ये 13 तारखेला परिपत्रक जो काही निघाला आहे त्या परिपत्रकानुसार ग्राउंड तयार करण्यास सांगितलेलं आहे. परंतु इथं काय होतंय मित्रांनो, विधानसभेचा निवडणुका नुकतीच पार झालेल्या आहेत डिसेंबर महिन्यामध्ये, त्यामुळे काय होतंय, भरती प्रक्रिया जी आहे ती सिरियस म्हणजे लवकरात लवकर भरती प्रक्रिया राबवायला पाहिजे किंवा भरती प्रक्रियेला आवश्यक मनुष्यबळांची असते, पैशांची आवश्यकता असते. या सर्व गोष्टींमुळे जरा पोलीस भरती म्हणतो ना आपण, लांबत चाललेली आहे. हो बरोबर आहे, लांबत चाललेली आहे. परंतु पोलीस भरती मागपुढं होणार हे तर 100% निश्चित आहे. आता मुलांना आता असा प्रश्न पडलेला होता की महानगरपालिका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत, तर याचा परिणाम पोलीस भरतीवरती होणार आहे का? बघा, तुमच्या माहितीसाठी सांगतो, या निवडणुका जास्तीत जास्त सप्टेंबर नंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये निवडणुकांचा घोषणा चालू आहेत. कदाचित सप्टेंबर महिन्यामध्ये पोलीस भरतीचे फॉर्म निघू शकतात, फॉर्म भरले जाऊ शकतात. आणि जसं इलेक्शन संपलं, इलेक्शन किती महिना चालणार मित्रांनो, जास्तीत जास्त 1 महिना, 1.5 महिना.
बस, त्याच्या पुढे नाही चालणार. तर इलेक्शन संपल्यानंतर मैदानी सरावाला सुरुवात होऊ शकते, मैदानी चाचणीला सुरुवात होऊ शकते. म्हणजे जरा तुम्ही म्हणत असाल की सर परफेक्ट महिना, बघा फिक्स काहीच नाही, मी क्लिअर सांगतोय, फिक्स काहीच नाहीये. हे जे काही आवश्यकता आहे आणि जी काही माहिती समोर आलेली आहे त्या माहितीच्या अनुषंगाने बोलतोय मी की साधारणपणे ऑक्टोबर महिन्यामध्ये इलेक्शन संपल्यानंतर नोव्हेंबर महिन्यापासून मैदानी चाचणीला सुरुवात होऊ शकते. म्हणजे तुमचा ग्राउंड साधारणपर्यंत नोव्हेंबर डिसेंबर महिन्यापर्यंत जाऊ शकतो का? या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये 100% ग्राउंड होणार, कारण पुढे जानेवारी फेब्रुवारी, फेब्रुवारी नंतर ते चालूच राहणार, फेब्रुवारीपर्यंत प्रक्रिया, मार्चमध्ये परत उन्हाळा चालू होऊन जाणार आणि उन्हाळा संपला संपला पावसाळा चालू होऊन जाणार. आणि सरकारला तर कारण माहितीच आहे, उन्हाळ्यात पोरं दगावतात, पावसाळ्यात पोरांचे हाल होतात, या कारणामुळे परत भरती प्रक्रिया पुढे ढकलली जाऊ शकते. त्यामुळे जी काही भरती प्रक्रिया आहे सरकार किंवा शासन आणि ह्यांना ऑप्शनच नाहीये, त्यांना काही करून जी काही पोलीस भरती आहे ती ऑक्टोबरच्या एंडिंगला किंवा नोव्हेंबरच्या स्टार्टिंगला सुरुवात करावीच लागणार. जेव्हा तेव्हा ते सुरुवात करणार तेव्हा कुठंतरी फेब्रुवारी मार्चपर्यंत मैदानी प्रक्रिया, मुलांची चाचणी जी काही घेण्यात येणार आहे ती कंप्लीट होणार. ही तर गोष्ट खरीच आहे. बाकी बघा, तुम्हाला मी एकच गोष्ट सांगेल, भरती आहे, भरतीमध्ये संयम हे ठेवावंच लागतं. तुम्हाला आयुष्याची कटकट मिटवायची आहे किंवा आयुष्याची नोकरी मिळवायची आहे, त्यासाठी तुम्हाला आत्ता संयम मिळवावाच लागेल. आणि शक्यता एवढ्या 2 महिन्यामध्ये तरी भरती प्रक्रिया राबवणं शक्य नाहीये, तुमच्या माहितीसाठी सांगतो. म्हणजे तुम्हाला ग्राउंडसाठी अजून जवळपास 5 ते 6 महिने आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तयारी करू शकता. आता राहिला प्रश्न वयोमर्यादा संदर्भात. बघा, ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मुलांना आश्वासन दिले होते की वयोमर्यादा आम्ही एकदा परत एकदा मुलांना संधी नक्कीच देऊ, मागच्या भरतीला ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं होतं त्याच पद्धतीने, शिवाय वयोमर्यादा वाढायला पाहिजे यासाठी अनेक विद्यार्थी पाठबळ सरकारचा पाठपुरावा करतायत, देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत निवेदन वगैरे दिलेले आहेत. मुकुल आणि त्यांचे जे काही मित्र परिवार आहेत ते सातत्याने प्रयत्न करतायत की एकदा संधी भेटली पाहिजे म्हणून. निश्चितपणे एकदा संधी मुलांना मिळायलाच पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे. ते बिचारे मागच्या वर्षापासून रखडलेले आहेत, त्यांना एक संधी प्राप्त झाली पाहिजे, त्यासाठी मुलं प्रयत्न करतायत, आपण देखील प्रयत्न करायला पाहिजे. त्यांना एक संधी, ते काही का असेना ते आपले मोठे भाऊच आहे आणि त्यांना ही भरती नाही भेटली तर ते या क्षेत्रातून पूर्णपणे बाहेर पडतात. त्यामुळे एक शेवटची संधी का होईना त्यांना नक्कीच मिळायला पाहिजे. बाकी ज्यांचं वय कमी असेल त्यांना संधी मिळतच राहणार आहे, यात काही शंका नाहीये. त्यामुळे त्यांना नक्कीच आपण सपोर्ट करायला पाहिजे. आणि बघा, ज्यांचे वय संपलेलं आहे त्यांना वाटते की वय भेटायला पाहिजे किंवा भेटलं तरच आम्ही काहीतरी करू शकतो, त्यांच्यासाठी मी सांगेल, बघा मित्रांनो, वय भेटेल हा अंतिम निर्णय सरकारचा आहे, लक्षात असू द्या. सरकारला हा निर्णय आपल्या बाजूने घेण्यासाठी आपण प्रयत्न करू, पण इन केस 100% तुम्ही त्या गोष्टीवरती डिपेंड राहू नका. मी क्लिअर सांगतो, 100% त्या गोष्टीवरती डिपेंड राहू नका. शक्यतो प्लॅन बी तयार ठेवा, कारण ऑलरेडी तुमचं भरपूर वय झालेलं आहे आणि जर तुम्हाला संधी मिळाली नाही तर तुमच्या हातामध्ये काहीच नाही राहणार. तर होता होत 1-2 तास रोज ग्राउंडची सराव केल्याने ते काही वाया जात नाही, ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलंच आहे, नक्कीच करा. त्याबरोबर इतर गोष्टींमध्ये व्यवसाय असेल, इतर नोकरी असेल, त्यावरती फोकस देखील तुम्ही करू शकता. राहिला प्रश्न अभ्यासाचा, मित्रांनो तुमचा ऑलरेडी एवढे वर्षापासून तुम्हाला अनुभव आहे, अभ्यास तुमचा ऑब्व्हियसली चांगला असणारच, यात काही शंका नाहीये. जसा वेळ भेटेल तसा 1-2 तास अभ्यास करत राहा, बाकी इतर प्लॅन बी वरती काम करा. ज्यावेळेस भरती डिक्लेअर होईल, तुम्हाला वयोमर्यादा वाढून भेटेल, त्या दिवशी तुम्ही 100% त्याच्यावरती फोकस करू शकतात. एवढंच मी सल्ला देऊ शकतो. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.